नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आबा पावशे. नमस्कार.
नमस्कार.
मी आता मोपरकर यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. त्यांना त्यांचा प्लॉट आज कटिंगला चालू आहे. त्यानिमित्तानं त्यांच्याकडं थोडंसं मार्गदर्शन आपण घेऊ. नाव सांगा तुमचं संपूर्ण मोपरकर.
माझं महेश बबन मोपरकर, राहणार गिरवी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बरं, आपल्याकडे रोपांची संख्या किती आहे?
आपल्याकडे रोपांची संख्या 1800 आहे.
असं आहे. कुठल्या जातीची रोप आहेत?
जैन.
जैन. बरं, आपण मार्गदर्शन कोणाकडून घेतले सगळं या केळीच्या प्लॉटसाठी?
मार्गदर्शक अंकुर कृषी सेवा केंद्र गिरवी.
बरं, अंकुर कृषी सेवा केंद्र गिरवी यांच्याकडून यांनी सर्व या प्लॉटचं मार्गदर्शन घेतलं. अंकुर कृषी सेवा केंद्राचे मालक या ठिकाणी हजर आहेत, विनोद माने म्हणून. त्यांना पण आपण थोडक्यात माहिती विचारू. आपण या केळीच्या प्लॉटला मार्गदर्शन संपूर्ण दिले, सुरुवातीपासून ट्रीटमेंट दिले, बरोबर आहे?
हां, बरोबर.
तर आम्हाला थोडक्यात सांगा म्हणजे नेमकं काय कसं केलंय.
हां, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस विनोद माने. आज आम्ही आलेलो आहे मोपरकर पाहुणे यांच्या प्लॉटमध्ये. तरी आमच्याकडे हा प्लॉट लागवडीपासून आमच्याकडे प्लॉट होता. या प्लॉटसाठी आपण प्रॉपर 5 ड्रेसिंग केलेले आहेत व त्यानंतर आपण ह्या प्लॉटसाठी पोलन ॲग्रो व ग्रीन केअर ॲग्रोचे शेड्यूल वापरलेले आहे. तरी आपण बघू शकता अप्रतिम असा रिझल्ट दिसून येत आहे. वादी बघू शकता आणि घडातील अंतरही बघू शकता. तरी आज मोपरकर पाहुण्याचा प्लॉट कटिंग हार्वेस्टिंग चालू आहे. तरी हा प्लॉट आज एक्सपोर्ट होत आहे.
रेट संदर्भात थोडं विचारतो तुम्हाला. आज काय काय रुपयानं कटिंग चालू आहे आज?
आज 28 रुपये दर कटिंग चालू आहे.
असं समाधानी आहे का आपण?
हो, समाधान.
बरं बरं. ह्याला ह्या प्लॉटची देखभाल, आतल्या अंतर्गत मशागती ही कशा केल्या तुम्ही?
स्वतः केल्या मालक.
बरं बरं, स्वतः सगळ्या मशागती केल्या.
हो, स्वतः.
बरं बरं. त्याचं यश एवढ्या बघा भरपूर प्रमाणात आले. थोडंसं या साईडला दाखवा असं. या झाडांची संख्या पण बघून घ्या कशी आहे, उच्च प्रतीची एकदम. या झाडाचा बुंदा पण बघा एकदम मजबूत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे शेतकऱ्याने नेहमी आपल्या प्लॉटला सल्लागार नेमणं, कृषी मित्र नेमणं आवश्यक आहे. काय होत असतंय बघा, जर आपण सल्लागार किंवा कृषी मित्र नाही नेमला तर आपल्याला कुणाकडे जातो आपण, कुठल्याही दुकानदाराकडे जातो आणि कुठल्याही शेतकऱ्याचं ऐकतो, शेतकरी व्यवस्थित माहिती देत नाहीत. आणि त्या पद्धतीने आपण काय करतो, जे सांगेल त्याचं अनेक जणांचं ऐकल्यामुळं आपलं भरपूर नुकसान होऊ शकतं. केळीच्या प्लॉटला एकतर खर्च जादा असतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपल्या गिरवीगावचे जे माने आहेत, विनोद माने आपले सल्लागार या प्लॉटचे, ह्या वादीचं थोडं गणित सांगा बरं. ही वादी इतकी एक इताच्या बी पुढं असा याचा हे आलेला आहे रिझल्ट, तर ह्याला नेमकं स्पेशल एक काय तुम्ही ट्रीटमेंट दिली तेवढं सांगा.
वादीसाठी आपण ग्रीन केअर ॲग्रोचे वादी स्पेशल हे त्यांना प्रोडक्ट वापरण्यासाठी दिलेला आहे.
हां,
त्याच्यासोबत आपण 13-0-45 हे 5 किलो प्रति एकरने डोस सोबत दिलेला आहे.
बरं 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 बरं.
अशा प्रकारे शेड्यूल दिले.
आणि सर्वात शेवटी आता काय डोस दिला तेवढं थोडक्यात सांगा बरं.
सर्वात शेवटी ह्यांचा माल ओढून येण्यासाठी आपण पोटॅशियम सोनाईट व 0050 याचे कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
बरं,
तरी आपण बघू शकता अप्रतिम असे घड फुगलेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत थोडक्यात आपल्याला ही मुलाखत आम्ही शेअर केलेली आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.